लहान मुलगी आहे इथं बघा, हिला दाखवायचे हे.
परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आज भव्य संमेलन आपल्या राजुला या गावी चालू आहे. या संमेलनमध्ये स्वयं भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच आपले सर्वांची आई वाराणसीबाई ह्या सुद्धा उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि मंडळाचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे माननीय श्री राजूजी मदनकर साहेब उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. तसेच कार्यक्रमाचे उद्घाटक माननीय श्री मोरेश्वरजी गबने साहेब, सहसचिव परमपूज्य परमात्मा एक सेवक नागपूर. कार्यक्रमाचे संचालक माननीय श्री संजयजी चाचेरे साहेब हे सुद्धा उपस्थित, यांना सुद्धा माझा प्रणाम आहे. तसेच माननीय श्री मनोहरजी देशमुख, उपाध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. माननीय श्री सूरजलालजी अंबुले, सचिव परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. माननीय श्री परवीनजी उराडे साहेब, कोषाध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. माननीय श्री फकीराजी जिपकाटे साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. माननीय श्री टीकारामजी भेंडारकर साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. माननीय श्री विठ्ठलरावजी क्षीरसागर साहेब, संचालक परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ नागपूर. तसेच प्रमुख पाहुणे माननीय श्री अरुण भाऊ हटवार साहेब, जिल्हा परिषद सदस्य नागपूर व माजी सभापती पंचायत समिती कुही हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत, यांना माझा प्रणाम आहे. माननीय श्री प्रशांतजी मिसाळे, ठाणेदार, तसेच सौ प्रियंकाताई वैद्य, सरपंच, गट ग्रामपंचायत राजोला, मान्य श्री युवराजजी कांबळे, पोलीस पाटील राजोला, मान्य श्री दामोदरजी वैद्य, माजी सरपंच, गट ग्रामपंचायत राजोला, मार्गदर्शक गण, हा, श्री रमेशजी धनजोडे, अध्यक्ष, उमरेड शाखा, हे सुद्धा या कार्यक्रमात उपस्थित आहेत. यांना सुद्धा माझा प्रणाम आहे. विजयजी झोडे, अध्यक्ष, उमरेड शाखा, हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. यांना सुद्धा माझा प्रणाम आहे. कमलाकरजी निमजे, सचिव, उमरेड शाखा, हे सुद्धा उपस्थित आहेत. यांना सुद्धा माझा प्रणाम आहे. आणि संचालक मंडळ सगळ्याचा माझा नमस्कार आहे. पहा, पहा, बाबांनी गुरुपूजा सुद्धा घेतली नाही या मार्गातील सेवकाकडून. दौऱ्याला जात होते, खर्च मागत नव्हते आणि निष्काम सेवा केली. असे समजावून सांगत होते सेवकांना. आणि ज्या वेळेस मी राजोल्याला दौरा घेतला, आता त्यावेळेस आम्ही चारच सेवक होतो. किती सेवक? चार सेवक होतो. तेवढा अनुभव नव्हता. चापेगडीचे सेवक यशवंतरावजी मांढरे हे बाबाकडे गेले. बाबा, आम्हाला दौरा पाहिजे. ठीक आहे का म्हणते, दिला दौरा. पण बाबांनी त्यांना विचारला, राजोला हा गाव किती लांब आहे? तेव्हा त्यांनी सांगितलं, बाबा, 9-10 किलोमीटर आहे चापेगडीवरून. बघा म्हणजे माझे गरीब सेवक आहेत चार, जर त्यांची इच्छा आहे, मी मुक्कामी दौरा देतो, तोही चटणी भाकरी दौरा देतो त्यांना, कारण का चारच आहेत, गरीब आहेत सेवक माझे. बाबा समजत होते, बाबा त्यांच्यापर्यंत कोण जाईल, तुम्ही जा म्हणे. त्यावेळेस यशवंतरावजी मांढरे हे राजुलेले आले. आता आम्ही चार सेवक पटकन जमा झालो. अजी म्हणते, आम्ही दौरा घेतलेला आहे चापेगडीला, तुम्ही दौऱ्यावर या. ठीक आहे जी म्हणलं, येऊ. पण म्हणते, एक शब्द बाबाचा आहे का राजुल्याला दौरा द्यायची इच्छा आहे म्हणते त्यांची.
ठीक आहे म्हणला. सेवकाला विचारला, दोन चार सेवकांना, अजी त्यावेळेस म्हणजे कार्तिक महिना होता, त्यावेळेस थंडी खूप पडत होती. ते काय म्हणाले का भाऊ आता जमणार नाही, थंडीची वेळ आहे आणि कोणाच्यावर गहू नाही तर तांदूळ नाही तर पैसा नाही, आपण नंतर येऊ. पण एक माझ्याच मुखातून शब्द निघाला, अगा म्हणला आज जो बाबांनी शब्द दिला उद्या मागू तरी भेटणार नाही, आपण दौरा हातात घेऊन टाकू. म्हणून त्या सेवकाला सांगितलं चापेगडीच्या आम्ही दौरा घेतो. तो काय म्हणे, आता बाबापर्यंत कोण जाईल? म्हणलं बाबापर्यंत जायची काही गरज नाही, 2-4 दिवस तुमच्या गावचा दौरा आहे, बाबाले राजूलाच दौरा घेते सेवक समजून गेला आहे, कारण का ते आत्मज्ञानी गुरु आहे. आज जो येता बोललो आपण तो त्याला समजत होता, आत्म्यात पाहतो म्हणे. मग त्यांच्या दौऱ्यावर गेलो तेव्हा बाबा रेलगाडीला सहखर्चानं ते आले आणि तिथं कुईला खाचर गेला होता. खाचरवर आले. मी जेव्हा बाबा चापेगडी उतरले तिथंच मी उभा होतो, नमस्कार घेतला आणि मांढरे सेवकाच्या इकडे गेले, त्यांनी पुष्पहाराने स्वागत केला आणि मंच जो होता मुंडले सेवकाच्या इथं होता, आपले श्रावणजी मुंडले यांच्या इथं मंच होता. तिथून बाबा आले आणि मंचवर बसले. तेव्हा बाबांनी विचारलं, राजूला सेवक आले आहेत का म्हणते. तसाच उभा झालो, हो बाबा म्हणलं, मी पहिलेच ओळखलो, जेव्हा खासरमधून उतरलो तेव्हाच ओळखलो म्हणते तुला, आणि तू दौरा घेतेस म्हणून मला पहिलेच माहीत पडला नागपूरलाच म्हणते. हो बाबा म्हणलं दौरा घ्यायचा आहे, दिला म्हणजे दौरा तुला, पण दौरा कसा म्हणून हे तेवढा आम्हाला समजत नव्हता. दौरा म्हटला तेव्हा मग माझे ज्येष्ठ मार्गदर्शक शिवाजी चांमाट ढोलमारा ते तिथं त्या दौऱ्यावर आले आणि त्यांनी विचारलं मला, शंकरा म्हणते दौरा फिक्स झाला का राजुल्याचा? म्हणलं हो. कायचा घेतलाच म्हणते. मी दौरा म्हणलं मी बाकी काही विचारलो नाही, कारण का तेवढा अनुभवच नव्हता. नाही म्हणजे भजन्या दौरा माग म्हणते बाबाले. ठीक आहे म्हणलं. अजून मी उभा झालो, बाबा म्हणला आपल्याला भजन मंडळ पाहिजे. त्यावेळेस ओमचा मार्ग नव्हता, धरमदास आपल्याच या मंडळामध्ये होता आणि त्यांचा भजन मंडळ चापेगडीत होता. म्हणून मी त्यांना म्हटलं, अजी म्हणलं आम्हाला राजूलाले भजन मंडळ पाहिजे. अजी नाही जी म्हणजे आम्हाला नोकरी जावं लागते, शाळेत जावं लागते, मोठ्या मुश्किलनं आम्ही या ठिकाणी आलो म्हणजे. बाबा म्हणलं नाही म्हणतात. ठीक आहे म्हणे, आपण एक काम करू म्हणे बाबा, भजन हा एक मनोरंजन आहे. का दिला बाबांनी शब्द? भजन हा एक मनोरंजन आहे, पण चर्चा बैठक भगवत प्राप्ती आहे. आपण चर्चा बैठकचा दौरा ठेवू. तेव्हा तो मुक्कामी दौरा चर्चा बैठकचा ठेवला. दुसऱ्या दिवशी मग तिथं आम्ही चापेरीला खाचर पाठवला. बाबा खाचरनं आले, आई आली, आई सुद्धा होती. आणि एका सेवकाच्याही शाळेजवळ मकान सेवकाचा होता, तिथं बाबा म्हणले थोडीशी येता चहा पाण्याचा नाश्त्याचा कार्यक्रम आहे, जसा आपण आता जसा केलो घरी चहाचा तशावानी बाबा म्हणले इथं थांबावं लागतं. ठीक आहे म्हणले. खाचरमधून उतरले आणि त्या ठिकाणी बसले आणि थोडंसं मार्गदर्शन केलं, नाश्ता झाला, चहा पाणी झाला. आणि त्या घरून मंच आमचा दुसरीकडे होता, म्हणजे थोडा लांब होता. उराडे सेवक होते आपले लक्ष्मणरावजी उराडे. तेथून जशी जशी आज आपण तेथून जिथं हवन कार्य झाली तेथून रॅली आणली जयघोष करत, त्याच पद्धतीने रॅली तेथून त्या घरून मंचकापर्यंत नेली. पहा, आणि तेच इथं चालू आहे. बाबा मंचकावर बसले, पण आमचा विचार होता का आम्ही बी पुष्पहारानं स्वागत करू, पण आमच्या इथं फुलं हार भेटत नव्हता विकत. बा निष्काम सेवा बाबांची, फुलं विकत भेटत नव्हते, म्हणून आम्ही लोकांनी काय केलं, कास्तकार लोक आज जशी मिरची लावतात त्या खन्यावर फुलाचे झाडं लावतात. आता फुलं नाही म्हणून त्यांच्या दुसऱ्याच्या अनेकाच्या वावरातून आणले आणि तो हार तयार केला. हार तयार केला, बाबांना विचारला, बाबा म्हणलं आम्हाला स्वागताचा कार्यक्रम करायचा आहे पुष्पहारानं. ठीक आहे म्हटलं, त्या शब्दाला ठीक आहे म्हटलं. मग अजून पुन्हा मला विचारलं, सेवक म्हणले हार विकत आणला आहे का? नाही बाबा म्हणलं, घरी बनवला. फुलं विकत आणले का? नाही बाबा म्हणलं, हे आमच्या गावले बगीच्यामध्ये लावतात म्हणलं झाडं काही दोन चार, त्याचे फुलं आणलं हार तयार केला. तेव्हा बाबांनी सांगितलं नाही म्हणे, माझी निष्काम सेवा आहे म्हणे, एक काम कर म्हणे, हा हार बाबा हनुमानजीच्या फोटोला चढवून दे म्हणे. त्यावेळेस तो हार बाबा हनुमानजीच्या फोटोला चढवा लागला, पण बाबा जुमदेवजीने नाही घेतला. बा हे निष्काम सेवा. मग चर्चा बैठक झाली, जेवण खावणं झाले. दुसऱ्या दिवशी आईनं आलू पोहा वगैरे बनवला, सोमपाक 2-3 शेवकिनी घेतल्या आणि 7 मध्ये सोमपाक बनवला, म्हणजे दुसऱ्या दिवसाच्या कार्यक्रमाले.
आणि तोही म्हणला, आम्ही साखर घेतली बुवा, म्हणलं काही गोड पदार्थ? नाही म्हणे, चटणी भाकर हात पुरणपोळी आहे म्हणे. बा हा शब्द दिला. मग तो साधा वरण भात पोळी भाजी काय भेजल्याची चटणी सुद्धा बाबांनी बनवायला लावली, आईनेच बनवली. आणि सगळ्या नागपूरचे 10-15 लोक होते आणि आम्ही 4-5 लोक इकडचे होतो, बाकी गेले होते. मग आम्हाला बाबांना जायचं होतं कोठं? परसोडी, जवाहरनगर परसोडी. नदीला पाणी होता चांगला छातीभर, पण डोंगा चालू होता. म्हणून मी काय केला, 15 रुपयामध्ये त्यावेळेस डोंगा ठरवला. 10-20 लोक जाण्याकरता 15 रुपयामध्ये ठरवला. आणि खाचर जो होता आमचा पेवट्याशिवाय मार्ग नव्हता. नदी नदी जायचा आणि पेवट्याकडून लोहाऱ्यावर यायचा. आम्ही गेलो सरळ बाबाला घेऊन लोहाऱ्यामध्ये गेलो आणि एक तिथं सीताफळाचे 2 झाडं होते. तिथं खासायला टाइम लागत होता म्हणून मी टावेल घेतला, तिथं हातारला. बाबा म्हणले तुम्ही इथं बसा. बाबा बसले. दुसऱ्या सेवकाचा टावेल घेतला, तो हातरला. आईला म्हणलं आई तुम्ही इथं बसा. खाचार येतपर्यंत बसले. बाबा म्हणते मला म्हणाले बसले, सेवक डोंगा केवढ्यामध्ये केला? बाबा मला 15 रुपयात केलो. काढले खिशातून 15 रुपये. बाबा म्हणलं नाही, माझ्या एकट्याचं नाही, आम्ही चारही सेवकांचा आहे. नाही म्हणे, माझी निष्काम सेवा आहे म्हणे, फक्त येतो तुमच्या तर थोडा जेवण करतो म्हणे बाबा जुमदेवजी. पहा उराडे सेवक होते आपले लक्ष्मणराव उराडे. ढोमणे साहेब म्हणते नाही बाबा देऊन राहिले पैसे घ्या आणि डोंगराला देऊन दिला. तेव्हा ते पैसे घेतले बाबा जवळून आणि डोंगऱ्यावाले दिले. पण बाबांनी आम्हाला खर्चात पाडला नाही. मग तेथून आम्ही गेलो कोठा? परसोडी वंजारी साहेबाच्या इथं. पण त्यावेळेस वंजारी साहेब हजर नव्हते, ते बाहेर गेले होते. मग तेथून शनी गेलो पेट्रोल पंप, साठवणेबाई पेट्रोल पंपला. आणि त्याच्या घरचे जे पती होते ते ड्युटीवर होते, पण त्या बाईना दरी वगैरे हातरून त्यांनी सोय केली. पहा तुम्हाला सांगतो, सोय केली. बाबाही बसले, सेवक लोक बसले, चर्चा चालल्या. त्या बाईना हॉटेलचा चहा बोलावला. कुठचा चहा बोलावला? हॉटेलचा. तेव्हा बाबांनी विचारलं, बाई म्हणते चहा कुठला होय? बाबा म्हणते हॉटेलचा. काहून घरी चहापत्ती न साखर नव्हती का? म्हणते होती बाबा, पण मुलीची डिलिव्हरी झाल्यामुळे मी हॉटेलचा बोलावला.
ती एका ठिकाणी होती म्हणे अलग, का फरक पडत होता म्हणे. आणि तो हॉटेलवाला दारू पिते आणि तो आपल्याला चहा देते, तर हा बरोबर आहे का म्हणे. हा शब्द बाबांनी कुठे दिला? पेट्रोल पंपमध्ये. मग तिथं चर्चा झाल्या आणि त्या चर्चा झाल्याच्या नंतर अजून आम्ही कुठं आलो? परसोडीला. तिथं मार्गदर्शन झाले. रात्री मुक्कामी दौरा. दुसऱ्या दिवशी शिवाजी चामाट, खिडकीवाले सार्वेजी, हिवऱ्याचे सेवक, चिखलाबोडीचे सेवक, न्यारवान सेवक असे आम्ही बसलो. जेवण खाण झाला, बाबाही आराम करत होते. आता चामाजीने दौरे तेथून घेतला येईना, दहेगावचे होते. मला म्हणते चामाजी, का म्हणते, शंकरराव, तुला दौऱ्यावर या लागल. येईन जी म्हटलं. नाही म्हणते, तू बाबाला शब्द दे. का म्हणते? बाबाला शब्द दे. अजी नाही म्हणला, बाबा तर आराम करून राहिले. नाही म्हणते, तू शब्द दे म्हणते. असे ते म्हणाले बसले दोन चार. मी उठून उभा झालो. बाबा म्हणलं, का सेवक म्हणते? बाबा म्हणलं, ढोलमारच्या दौऱ्यावर येईन. शब्द नको देऊ म्हणते. बा, शब्द दिला तर जायला लागला असता, पण शब्द देऊ नको, जमला तर जरूर ये. हे शब्द कुणी दिले? बाबांनी दिले. मग मी ढोलमारच्या दौऱ्यावर गेलो. आता मला असं वाटलं का ढोलमारचा दौरा झाला म्हणजे आपल्याला सुट्टी भेटते, कारण का शब्द होता ढोलमाऱ्याचा. ढोलमारच्या दौऱ्यावर गेल्याच्या नंतर मुक्कामी दौरा झाला आणि दुसऱ्या दिवशी बाबा म्हणला, आता मी गावाकडे चालतो. ठीक आहे म्हणते, आज दौरा कुठचा आहे? म्हणलं दहेगाव. उद्या चिखलाबोडी, परवा हिवरा, हिवऱ्यातून तू जा म्हणजे आपल्या राजुराले, मी जातो म्हणजे आपल्या नागपूरले. ते तीनही दौरे घ्यायला लागते. म्हणून आपले वडील का सांगेल तेवढे आपले गुरु सांगत होते. गुरु आणि भगवान आहे आणि त्या शब्दाचे पालन आपण करायला पाहिजे. म्हणून चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहे. बाबांनी एक वेळ म्हटलं आहे, पुराणे सेवक जे मार्गदर्शन घ्यायला दुःख घेऊन जाईल माझ्यापर्यंत, मी त्याला मार्गदर्शन करायचं. मी इथं मार्गदर्शन राजुरात करो, बाबाला टिमकीमध्ये समजत होता. पा, कुठं समजत होता? टिमकी. फोटोला गेलो, बाबा होते, चांगले होते त्यावेळेस. बाबा नमस्कार म्हणला, कसंही झाला म्हणते. बाबा म्हणजे यांना फोटो पाहिजे. ठीक आहे म्हणते, पण तू पुराण्या सेवकाला मार्गदर्शन करून राहिलास म्हणते. पहा, हे शब्द कोण दिले? बाबांनी.
हो बुवा म्हणला. नाही म्हणते, याचे दुःख आपण ऐकायचे नाही म्हणते सेवकांचे पुराण्या, आणि माझ्याकडे नाही पाठवायचा म्हणते. हे शब्द कोणाचे आहेत? बाबांचे आहेत. पहा, तुम्हाला सांगतो. याले असं सांगायचं म्हणते, तुमच्या जो बाबा दिलाय तुम्ही घरी सांगा, तुम्ही घरी बाबाले सांगा, कापडाची ज्योत लावा, विनंती म्हणा आणि योग मागा, असं सांगायचं म्हणजे त्यांना म्हणते. पण याचे दुःख ऐकायचे नाही म्हणते, कारण साधे कार्य चांगले करतात म्हणे, त्याग चांगले करतात, न होणं चांगलं करतात, आणि मग नियमाचे पालन करत नाही तर जुने दुःख निर्माण होतात म्हणे, असे बाबा सांगत होते. ठीक आहे बाबा म्हणलं, मी असाच म्हणेन. घरी फोटो घेऊन आलो, एका सेवकाची त्यांच्या घरी नेऊन दिलो. घरी आलो तर आणखी दोन देव येऊन तयारच होते दुःख घेऊन. अजी आमचं का दुःख असे आहे तर काही समजून नाही राहिला. अगं पण बाबाचा शब्द आहे ना, तर तुमचा जो बाबा दिला आहे तुम्ही घरी अर्जी करा, विनंती करा, कापूर लावा, अगरबत्ती लावा. अजी आम्ही अडाणी आहोत, आम्हाला समजत नाही, तुम्हाला बाबाचा शब्द आहे, तुम्ही जरी मार्गदर्शन केले तर आमच्या दुःखाचे निवारण होते, असे मनाचे सेवक. अजूनही माझे मार्गदर्शन चालू. म्हणजे बाबा शब्द तुटला का नाही? नाही म्हणलं, तुटला ना. त्याच्या 5-6 दिवसाने अजून मी फोटोला गेलो. अजून मला बाबाने विचारला, सेवक म्हणजे तुझे मार्गदर्शन चालूच आहे. हो बा म्हणलं, मी आत्म्यात पाहतो म्हणे. पहा, मी मार्गदर्शन कुठं केलं? राजुल्यामध्ये. बाबाला ते टिमकीमध्ये माहीत पडत होतं बाबांच्या निवासस्थान सांगा. तर बाबा म्हणला, सेवक नाराज होतात, मार्गदर्शन केले नाही का, असे म्हणतात. बाबा म्हणला, अजे आम्ही अडाणी आहोत, आम्हाला समजत नाही, तुम्हाला बाबाचा शब्द आहे, तुम्ही जरी मार्गदर्शन केले आमच्या दुःखाचे निवारण होते, असे म्हणतात. बाबा म्हणलं, मला विचार आला म्हणला. तेव्हा बाबा हसले. हसले ना, मग सांगितलं का ठीक आहे म्हणजे करत जा मार्गदर्शन. तेव्हा तो शब्द मोकळा झाला. म्हणून जे आपल्याला बाबाने चार तत्व, तीन शब्द, पाच नियम दिलेले आहेत, याचे तंतोतंत पालन सेवकांनी मी करीन, एवढे बोलून आपले दोन शब्द पुरे करतो. नमस्कार.
धन्यवाद काकाजी. आजच्या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री शंकररावजी ढोमणे साहेब, ज्येष्ठ मार्गदर्शक, मुक्काम राजोला, यांनी आपल्या अनुभवाच्या माध्यमातून बाबांचे शब्द काय आहेत, बाबांची निष्काम सेवा काय होती आणि कशाप्रकारे दौऱ्यांचा अनुभव त्यांना आलेला आहे, यावर सुंदरसं मौलिक भाषेमध्ये सर्वांना समजेल. जे या ठिकाणी आज मार्गदर्शक बनलेले आहेत, त्यांनाही ज्या गोष्टी माहीत नव्हत्या, त्याही सुद्धा आज आम्हाला या ठिकाणी कळलेल्या आहेत. 80च्या वर या ठिकाणी त्यांचं आयुष्यमान झालेलं आहे. मला वाटलं 5 मिनिटं बोलतील, बसून जातील, पण बाबांचा शब्द स्टॅमिना बघा.
शेवट 20 मिनिटं या ठिकाणी त्यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. हे आहेत बाबांचे शब्द आणि म्हणून त्यांनी सुंदर सुंदर अनुभवाच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं आहे. आजही त्यागी सेवक दुःखाने ग्रसित होतो आणि मार्गदर्शकाकडे शब्द घ्यायला जातो, परंतु बाबांचे जे शब्द आहेत की ज्या अर्थी तुला त्या साध्या कार्यामध्ये शिकवण दिली, तू परिपक्व झालेला आहे, तुला मार्गदर्शकाची गरज नाही, तर तुला स्वतःचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. मी तत्व शब्द नियमानं वागलो का, मी कुठं चुकलो, हे आत्मचिंतन करण्याची गरज आहे. काकाजीनं साध्या आणि सोप्या पद्धतीत आम्हाला समजावून सांगितलेलं आहे. आणि म्हणून आपल्याला आजही या राजोली गावामध्ये या 10 गाव मिळून या ठिकाणी एक मार्गदर्शक आहे. काकाजींना कितीतरी सेवकांना आव्हान केलं की या परिसरामध्ये मार्गदर्शक व्हा, माझं वयमान झालेलं आहे, परंतु काकाजीच्या समोर कुणीही तयार व्हायला नाही आणि त्यांचं मार्गदर्शन हवं असं वाटत आहे, कारण की त्यांनी बाबांचा अनुभव त्यांना मिळाले आहे, त्यांच्या शिकवणीचं ते सत्यमर्यादा प्रेमाचं मार्गदर्शन करीत आहेत. धन्यवाद काकाजी, पुनश्च तुम्हाला खूप आयुष्य लाभो आणि पुनश्च असाच मार्गदर्शन आम्हाला मिळत राहो. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि आपलं खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. यानंतर।